दरवर्षीप्रमाणे प्रादेशिक मनोरुग्णालय ठाणे येते दिपाळीची तयारी जोरात चालू आहे रुग्णालयातील मनोरुग्ण मोठ्या कौशल्याने विविध वस्तू तयार करत आहे त्यामध्ये आकाशकंदील आहेत पंत्या आहेत उठणे आहे रंगोळी आहे तसेच बॅग्स आहेत वेगळे पर्स आहेत अशा विविध सुबक सुंदर वस्तू तयार करत आहेत ग्लास लँटन आहेत अशाप्रमाणे ह्याचा उद्देशच असा आहे आपण वर्षभर रुग्णांच्या पुनर्वसनासाठी वेगळ्या उप उपक्रम राबवत असतो तर यावेळी विशेष आहे की मानसिक आरोग्य सप्ताहाऐवजी मानसिक आरोग्य महिना साजरा करणार आहोत दहा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर ह्या भारत सरकारच्या उपक्रमाच्या निमित्त महाराष्ट्र शासनसुद्धा कमी नाही हे दाखवण्यासाठी माननीय मु मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब तसेच आमचे आ, आ, प्रेरक माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आरोग्यमंत्री यांच्या सूचनेनुसार व प्रेरणेतून तसेच बोर्डिके मॅडम आरोग्यमंत्री यांच्या संकल्पनेतून हा विशेष उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत यामध्ये उद्देश असा आहे की मनोरुग्ण त्यांचं मनोरुग्णांचं कौशल्य ओळखून छोट्या मोठ्या कृती व्यवसाय त्यांना शिकवणे आणि जेणेकरून यातून स्वतःच्या पायावर भरावून स्वावलंबी करण्याचा मनोरुग्णाचा प्रयत्न आहे यामध्ये असंही असतं की मनोरुग्णांना आपल्या आजारातून बरे झाल्यानंतर एकाग्रता वाढवण्यासाठी पुन्हा पुन्हा दाखल रुग्णात होऊ नये म्हणून समाजात राहण्याच्या दृष्टीने ह्या गोष्टीची मदत होते हा पुनर्वसनाचा एक छोटासा उपक्रम म्हणून हा राबवत आहोत यामध्ये तयार केलेल्या वस्तू ज्या आहेत सर्व वस्तू आम्ही आरोग्यभवन येथे व मनोरुग्णालयात स्टॉल ठेवून विक्रीसाठी ठेवणार आहोत जरी छोट्या प्रमाणात असले तरी ह्या मी ह्यावेळी मोठा उपक्रम करण्याचा प्रयत्न करीत आहोत